नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळपास 9-9:30 झालेले आहेत सकाळचे, तरी तुम्ही बघू शकाल आतापर्यंत तुम्हाला फील्डमध्ये सगळीकडे धुकं पाहायला मिळेल. आणि कांदा व इतर पिकांसाठी अशा वातावरणामध्ये खूप वाईट परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं काही तुम्ही समजा इथे पाहाल तर मागील 6-7 दिवसापासून जे काही बदलतं वातावरण आहे आणि ही जी काही सगळं पाणी इथे साचून राहत आहे, तर यामुळे खूप जास्त प्रमाणात करपा येत आहे, डायबॅक येत आहे, म्हणजे वरून खालपर्यंत वेगवेगळ्या बुरशांच्या प्रादुर्भावामुळे कूज येत आहे आणि सगळ्यात जास्त प्रमाणात करपा देखील येत आहे. मग अशामुळे पिकाचे पोषणही होत नाही, वाढही थांबते आणि हळूहळू कांदा खराब होत जातो. म्हणजे थोडक्यात होतं काय, जर तुम्ही बघाल की आता अशा प्रकारे जर आपली पात चांगल्या अवस्थेत आहे, पण मग इथे जर धुकं साचत राहिलं किंवा पाणी साचत राहिलं तर त्यानंतर हळूहळू असं टीप बर्न व्हायला किंवा जळण्यास सुरुवात होते आणि नंतर पूर्णपणे बोट्रायटिस किंवा डायबॅक प्रमाणे असे पूर्ण पात जळून जाते. आणि जर अशा परिस्थितीमध्ये जर पात अशी खराब होत राहील तर अशा वेळेस आपल्याला नुकसान होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग अशा वेळेस आपण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करतोच, पण जर ढगाळ वातावरण असेल, सूर्यप्रकाश चांगला नसेल तर रासायनिक औषधांचा रिझल्ट देखील कमी येत असतो. मग अशाच काय करू शकतो, तर अशा वेळेस आपण सूक्ष्मजीवयुक्त एखादे उत्पादन जसं पॅराफटचं सुडोग्रा आहे, ट्रिविडिया आहे, पॅन्थेरा आहे, असे उत्पादन आपण एखाद्या पोषक सोबत किंवा कीटकनाशक बुरशीनाशकासोबत देखील त्याचा वापर करू शकतो. त्याचा आपल्याला कमी वेळात किंवा कमी तासात, कमी दिवसात चांगला रिझल्ट येण्यासाठी मदत येऊ शकते. तसेच अशा वातावरणामध्ये सूर्यप्रकाश देखील कमी मिळत असतो, मग त्यामुळे प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया ही मंदावलेली असते, मग त्यामुळे पिकाचे पोषण देखील होत नाही आणि आपले दिवस देखील वाया जात असतात. इथून पुढे कमीत कमी 9-10 दिवस तरी असं वातावरण असल्या कारणामुळे आपल्याला फवारणीतनं पिकाचं पोषण करणं गरजेचं आहे. मग आपल्याकडे कांदा असेल, लसूण असेल, हरभरा असेल किंवा इतर देखील पिकं असतील तर त्याचा फवारणीतनं खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा कुठल्या उत्पादनांचा वापर केला पाहिजे. तसेच जसं कांदा पीक आहे, कांदा पिकाची मान जाड होण्यासाठी कॅल्शियम, बोरॉन, झिंक कशा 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 प्रकारे न्यूट्रिएंटचा वापर केला पाहिजे याच्या सविस्तर माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.